लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्याच्यातून जो निकाल आपण समोर आला त्या निकालाच्या माध्यमातून अनेक असे विषय आहेत की जे आपल्यापर्यंत आपल्याही अनेकांच्या मनातले प्रश्न आहेत, आपल्यालाही बोलायचं आहे आणि आमची भूमिका याच्याबद्दलची काय आहे हे आपल्या सर्वांना पत्रकारांनी मला वेगवेगळ्या पद्धतीने फोन करून म्हणजे मी संयुक्तिक एकत्रित सर्वांना एकत्रित बोलूनच भूमिका मांडतो. लोकसभेच्या निवडणुकीचा जो निकाल समोर आला यामध्ये अनेक प्रमुख विषय समोर राहिले की प्रामुख्याने आपण जर पाहिलं की आपला भारतीय जनता पार्टीचा एक नारा होता की अबकी बार चारसो पार, आणि ह्या प्रचाराच्या विषयाला विरोधकांनी अशा पद्धतीने नॅरेटिव्ह सेट केलं की भारतीय जनता पार्टीने जर चारशे पेक्षा अधिक जागा आणल्या तर त्यांनी भारताचं संविधान बदलणार आहे आणि हा प्रचार त्यांनी खालीपर्यंत घेऊन गेला. लोकांमध्ये संविधान बदलणार आहे ह्याचा एक भावनिक मुद्दा तयार केला आणि त्याचा एक मोठा फटका हा या निवडणुकीमध्ये आम्हाला त्या ठिकाणी बसलेला आहे. दुसरा विषय की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयाच्या अनुषंगाने सरकार म्हणून ह्या विषयामध्ये मराठा समाजाच्या बांधवांमध्ये सरकारबद्दलची असणारी नाराजगी आणि आम्ही ह्या विषयाला सरकार म्हणून आमची असलेली भूमिका हे मराठा समाजांपर्यंत पोचू शकलो नाही, ह्याही विषयाचा मोठा फटका हा या निवडणुकीमध्ये आम्हाला बसलेला आहे. अनेक असे विषय या निवडणुकीच्या माध्यमातून समोर आले. त्याही जसं शेतकऱ्यांच्या मालाच्या बाबतीतला आम्ही जशा पद्धतीने सोयाबीनला जे पॅकेज जाहीर केलं ते पॅकेजच्या अनुषंगाने आम्ही शेतकऱ्यांपर्यंत हा विषय व्यवस्थित सांगू शकलो नाही किंवा तो विषय शेतकऱ्यांपर्यंत व्यवस्थित पोहोचला नाही. हाही विषय आम्हाला असं वाटतं की तो या निवडणुकीतला एक महत्त्वाचा विषय होता. आणि हे सर्व पाहत असताना हा ओव्हरऑल लोकसभा म्हणून आपण त्या ठिकाणी पाहतोय आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेस निलंगा विधानसभेचा विषय येतो त्यामध्ये निलंगा विधानसभेमध्ये जी अपेक्षा आम्हा सर्वांची होती, आमची होती, व्यक्तिशः माझी होती, त्या अपेक्षेला आपण उतरू शकलो नाही.
आणि निश्चितपणे आम्हाला जसं निवडणुकीमध्ये अनेकांना असं वाटायचं की आता वातावरण आपल्यासारखं आहे, आपण निवडून येणार, गेल्या निवडणुकीमध्ये आपल्याला एवढं मताधिक्य मिळालं होतं, या सर्व गोष्टी कन्सिडर करत असताना आमचा अप्रोच निवडणुकीकड जो सहजपणे होता की बाबा जनता आपल्यासोबत आहेत, आपल्याला मतदान करणार आहे आणि आम्ही जनतेला समाधान करू शकलो नाही, त्यांचा विश्वास संपादन करण्यामध्ये आम्ही कमी पडलो. निलंगा विधानसभेच्या अनुषंगाने परत एकदा जी अपेक्षा विधानसभा म्हणून या मतदारसंघातल्या सर्व गोष्टीचं, म्हणजे आम्ही जसं दिवस मागच्या वीस पंचवीस वर्षापासून या मतदारसंघामध्ये आपण राहतोय आणि अनेक निवडणुकीला समोर गेल्यानंतरचं जे चित्र होतं आणि एक चित्र होतं आणि आम्ही स्वतः आमचा तो विश्वास, अतिविश्वास तो आम्हालाही नडला असेल, पण आम्ही ह्याच्यामध्ये कमी पडलो. विधानसभा निलंग्यामध्ये निश्चितपणे कमी पडलो हे सांगत असतानाही मला आपल्याला सांगणंही गरजेचं आहे असं मला वाटतंय, कारण ज्या अपेक्षा असतात प्रत्येक निवडणुका वेगळी असते, याही निवडणुकीमध्ये ते घडलं. आणि जी काही निवडणुकीचं लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीची सर्वस्व जबाबदारी या निवडणुकीचा प्रमुख म्हणून या ठिकाणी मी स्वीकारतो. कुणीच म्हणजे आज इथं बसलेले सर्व पत्रकार बंधू आहेत, आपण ह्या निवडणुकीच्या प्रत्येक पहिल्या दिवसापासूनच्या शेवटच्या दिवसापर्यंतचे साक्षीदार आहात. निकाल लागेपर्यंत तरी कोणी असं म्हणत नव्हतं की पाडलं, सगळेच प्रयत्न करत होते, सर्वजण म्हणत होते, भाजपचे म्हणत होते आमचा उमेदवार येणार, काँग्रेसचे म्हणत होते आमचा उमेदवार येणार. निकाल लागल्यानंतर अपयश आल्यानंतर इंग्लिशमध्ये म्हण आहे की अपयश हे बास्टर्ड नाजायज असल्यासारखं असतं, ज्याला कोणी बाप नसतो, त्याला कोणीही नाव ठेवतं असं असतं.
ही इमेज काँग्रेसपेक्षा, विरोधकापेक्षा भारतीय जनता पार्टीतले कार्यकर्तेच हे जास्त चर्चा करतात, की तुमची इमेज तयार करतात की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा तुम्हीच पाडलाय आणि त्याचे त्याचे करणार तुम्हीच आहात.
यांच्या मागचा लॉजिक असं आहे की मागचे दोन तीन टर्म लोकसभा विधानसभा झाले की निलंगा विधानसभा मायनस झाली नाही कधी, आत्ताच कसा झाला असा एक ते प्रश्न उपस्थित आहे.
अक्काच्या वेळेपासून आतापर्यंत बहुतेक नाहीच निलंगा विधानसभा मायनस.
आपण आपण सर्वजण ह्याच मतदारसंघातले, आपल्या सर्वांनाही माहिती आहे. जे काही या मतदारसंघामध्ये घडलं असेल, जे काही मतं कमी पडले असतील, ह्या मतदारसंघाचीच म्हणून नाही, ह्याची तर जबाबदारी ही माझीच होती. तर ओव्हरऑल ह्या लोकसभेच्या निवडणुकीची जबाबदारी माझी होती. जे काही पाच लाख साडेपाच लाख मतदान भारतीय जनता पार्टीला मिळालं, हे सर्व कार्यकर्त्यांच्या बळावर, कार्य कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर हे मतदान मिळालेलं आहे. जे काही मतं कमी पडलेले आहेत त्या मताची जबाबदारी ही माझी.
आणि अजून एक त्या प्रश्नाला अनुसरून असं आहे की हा उमेदवार जो दिलेला आहे, मग अभिमन्यू पवार आणि रमेश कराड यांचा असल्यामुळं तुमची आणि देशमुखाची काही इंटरनल फिक्सिंग झाली का, किंवा इंटरनल काही देशमुखाचं तुमचं, कारण प्रखर विरोधक देशमुखाला म्हणून गेल्या अनेक वर्षापासून तुमचं नाव प्रमुख मानलं जातं आणि याच्यामध्ये मुद्दामहून देशमुखाची तुमची फिक्सिंग ते उमेदवार असल्यामुळे काही अशी एक चर्चा कार्यकर्त्यामध्ये, याबद्दल काय सांगायचं?
ही गोष्ट आपण म्हटल्याप्रमाणे उमेदवार माग मागण्यापर्यंत आम्ही नावं दोन वेगळे उमेदवार मागितले होते, कुणी काही उमेदवार मागितले होते आणि उमेदवारी मागूपर्यंतचा आमच्या पार्ट पक्षामध्ये एक रस्सीखेच असते. उमेदवार निश्चित झाल्यानंतर सर्वजण एकत्रित करतात. त्याच्यामुळं असं काही म्हणजे जर कोण म्हणत असेल की म्हणजे तुम्ही त्या लोकांनी, काँग्रेसच्या लोकांनी मेहनत केली, काम केलं, ह्याच्यावर चर्चा नाहीच आहे. म्हणजे आज जी काही चर्चा जिल्ह्यामध्ये चालू आहे, असं सगळ्यांना तुम्हाला शंका आहे का काँग्रेसच्या लोकांनी काम केलंच नाही, मीच निवडून आणले त्यांना?
नाही नाही मतदारसंघ.
हे एक उदाहरण, एक उदाहरण असं. म्हणजे आता जेवढी चर्चा चालली आहे, म्हणजे त्यांची मेहनत कुठं आहे का नाही, म्हणजे त्यांनी काय कष्ट केलेत का नाही, त्यांची काय ताकद आहे, असं काहीच चर्चा नाही आहे. सांगत असताना पण मीडिया असंच सांगायला लागली की निवडून आलं तर आता आज पराभव झाला, म्हणजे आपल्यावरच त्याचं हे आहे. आपल्यालाही माहिती आहे, आपण सर्वजण क्रिकेट प्रेमी आहात,
काँग्रेसच्या कार्यकर्त्यापेक्षा.
आपण आपण क्रिकेट प्रेमी आहात. हो, काँग्रेस असेल किंवा इतर कुणी असेल, हे बघा, अपयश आल्यानंतर अपयश is bastard, त्याला बाप नसतो, तो आपला असेल, दुसऱ्याचा असेल, कुणाचाही असेल, प्रत्येक जण अपयश आल्यानंतर त्या त्या पद्धतीने बोलत असते, ते बोलतात. आता म्हणजे भाजपचेच बोललेत असं नाहीये. आणि अनेकदा काय वाटतात, भाजपचे जे बोलतात, अनेक पत्रकार असे वाटतात की हे भाजपचंच बोलतात, पण ते काँग्रेसच्या सांगण्यावरून बोलतात असंही राहते बऱ्याचदा. म्हणजे एवढे काही आपण हे नाहीये. अनेक माध्यम असे आहेत की मीडियामधले असले असे अनेक माध्यम आहेत की जे वाटतात की भाजपबद्दल बोलतात, भाजपबद्दलचं प्रेम आहे, पण ते काँग्रेसबद्दलचं प्रेम असतंय, पण ते भाजपमध्ये दुफळी तयार करणं, भाजपची इमेज डॅमेज करणं, भाजपच्या लोकांची इमेज डॅमेज करणं, हे असं एक प्रोपोगंडा असतो, एक इलेक्शन स्ट्रॅटेजी असते, एखाद्याचं चारित्र्याचं हनन करणं असतंय, एक अशा पद्धतीने विषय असतो. मी त्याच्या खोलात जात नाही, मी आजपर्यंत कुणाचंही कधी उत्तर दिलेलं नाहीये. पण हा असं आहे की अपयश आल्यानंतर कशा पद्धतीने ते पोर्ट्रेट करायचं. आता ज्या म्हणजे आज ह्याच निलंगा विधानसभा मतदारसंघाला पेपर वर्तमानपत्रामध्ये दिलं की जे काही घडलं हे निलंगा विधानसभेमुळेच घडलंय असं आहे का हो? जे काही उमेदवार आला निलंगा विधानसभेमुळेच उमेदवार आला असं आहे का नाही? असंच म्हणायला लागलेत ना. मग लातूरनी काय केलं त्याचं नाही आहे का त्याच्यात? फक्त एवढंच माझ्या ह्याच्यामध्ये चूक झाली होती की सुरुवातीला उमेदवारी मागणी करत असताना मी त्यांचं नाव घेतलं नव्हतं.
हाच विषय भैया.
हा, मी त्यांचं मी देतो ना, मी फक्त त्यांचं नाव घेतलं नव्हतं.
हां हां हां.
उमेदवारी मागणी करत असताना मी दुसरं नाव दिलं होतं.
हां हां.
पण मी उमेदवारापेक्षा अधिक ताकदीने प्रवास केलेला आहे, अधिक गोष्टी उभा केलेल्या आहेत, अधिक प्रचार केलेला आहे. मोदीजींसारखी सभा आज यशस्वी पद्धतीने करत असताना सर्वांना घेऊन आणि आपण काय काम केलं हे गोष्टी सांगण्यापेक्षा आज हे सांगणं, जर उद्या निकाल पस्तीस हजार मतं इकडच्या इकडे झाले असते, चाळीस हजार मतं इकडच्या इकडे झाले असते, तर आज तुम्ही मला वेगळंच सांगितलं असतं. त्याच्यामुळे मला या गोष्टीमध्ये मी पूर्ण जबाबदारी स्वीकारतो. आणि मी मी माझं संपवतो, तुम्ही विचारा. विषय काय की अनेक आपण क्रिकेटबद्दल मी उदाहरण देत होतो. एक बॅट्समॅन असतो, तो सतत टीमसाठी रन काढत असतो. जो विनिंग बॅट्समॅन असतो तो रन काढून देत असतो, तो टीमला जिंकवत असतो आणि त्याचा रन रेट चांगला असतो. मागच्या अनेक मॅचेस पासून त्याचा रन रन रेट चांगला असतो, तो टीमला सतत जिंकवत असतो. आणि एखाद्या मॅच मध्ये ज्यावेळेस तो आउट होतो, लवकर आउट होतो, त्याच्यावर सगळ्यात भडीमार केला जातो. त्याच्यात अशीच आज माझी परिस्थिती आहे. माझं जर मागचं रेकॉर्ड जर आपण पाहिलं, मागच्या.